नमस्कार मित्रांनो, वयाच्या 70व्या वर्षी एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने मुंबईत घर घेण्याचं स्वप्न पूर्ण केलं आहे. ही अभिनेत्री म्हणजेच मराठी अभिनेत्री उषा नाडकर्णी आहेत. वयाच्या 70व्या वर्षी अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी मुंबईत स्वतःचं नवीन घर घेतलं आहे. अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी कष्टाने मिळवलेलं हे घर आहे. त्यात जुन्या आठवणींच्या वस्तूसुद्धा आहेत, ज्यामुळे त्याला एक विशेष महत्त्व आहे. मुंबईत एकेकाळी चाळीत वाढलेल्या अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी 30 वर्षाहून अधिक काळ अभिनय क्षेत्रात काम केलं आहे आणि त्याच मुंबई नगरीत आता त्यांनी त्यांचं स्वतःचं घर देखील बनवलं आहे. हे घर त्यांच्यासाठी घर असल्यासारखं आहे, हॉटेल किंवा शोरूमसारखं नाही, जिथे जुन्या आठवणी आणि वस्तूंना एक खास आणि आरामदायक वातावरण तयार केलं आहे, असे अभिनेत्री उषा नाडकर्णी म्हणाल्या.